कितना का है ये? हाँ, सौ का.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण उन्हाळ्यामध्ये मिळणारे फळ म्हणजेच ताडगोळे, यालाच आपण ice apple सुद्धा म्हणतो. ते याविषयी थोडंफार जाणून घेऊया की हे फळ खाल्ल्यामुळे किती छान आरोग्यवर्धक फायदे होतात. तर उन्हाळ्यामध्ये मिळणारे हे ice apple म्हणजेच ताडगोळे तुम्ही खाल्ले आहे का? आरोग्याच्या दृष्टीने ताडगोळे हे अमृत आहे. हे अतिशय रसदार आणि मऊ असे असतात. याची चव नारळातील पाण्यासारखीच असते. ताडगोळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे शरीर थंड होण्यासाठी हे खूप चांगलं काम करते. यामुळे डिहायड्रेशनची समस्या टाळता येते. तसंच यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. तसेच यातील फायबर पचन सुधारण्यासाठी खूप मदत करते. यात कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्याने मधुमेहासाठी देखील एक वरदानच म्हणता येईल. तसेच वजन कमी करणाऱ्यांसाठी हे उत्तम असे आहे. विविध प्रकारच्या ट्यूमर्स आणि स्तनांच्या कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतात. हे फळ जास्त प्रमाणात खाल्ल्याने कर्करोगापासून तुमचे संरक्षण होऊ शकते. जे लोक ताडगोळे खातात त्यांना पोटाचा कर्करोग, स्तनांचा कर्करोग आणि फुफ्फुसांचा कर्करोग होण्याचा धोका कमी असतो. थोडक्यात काय तर ताडगोळ्यांमध्ये कर्करोधी आणि मधुमेह विरोधी, दाहक विरोधी, जीवाणूरोधी असे गुणधर्म असतात. गर्भवती महिलांना ताडगोळे घेण्याची शिफारस डॉक्टर करतात. तज्ज्ञांच्या मते यामुळे पचनक्रिया ही सुरळीत होते. तसेच बद्धकोष्ठता, आम्लपित्तासारख्या आरोग्याच्या समस्या टाळल्या जातात. हे फळ आता आपण घरी आणलेलं आहे बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच पाहिलं असेल की हे फळ कसं दिसतं. यावरती अगदी नारळासारखं अगदी जाड असं क आवरण असतं. ते आवरण आपण विक्रेत्याकडूनच कापून घ्यायचं आहे. नारळासारखं जाड हे कवच आपण तिथूनच कापून आणायचं आहे. आणि आतमध्ये तुम्ही तुम्ही जर बघत असाल तर असं याला तपकिरी कलरचं आवरण असतं. तर हे आवरण देखील आपण काढून घ्यायचं आहे. अगदी सुरीने हलक्या हाताने काढायचं आहे. ते आतमध्ये जे आईससारखं दिसणारं जे फळ आहे तेच ice apple आहे. याला ॲपलसारखा शेप असल्यामुळे याला ॲपल असे म्हणतात आणि ताडगोळा देखील असे म्हणतात. अतिशय सुंदर असं फळ लागतं चवीला, अगदी नारळाच्या खोबऱ्यासारखंच लागतं. नारळ जसं आपण पाणी पितो ना त्याच चवीचं हे फळ लागतं. खूप पौष्टिक असं फळ आहे. तुम्ही नक्की या सीझनमध्ये आणून बघा घरी आणि नक्की ट्राय करा. तसेच हे जे फळ आहे ते खूप थंड आहे, आरोग्यासाठी खूप थंडगार आहे, त्यामुळे त्याला ice apple देखील म्हणतात. आणि हे बर्फासारखं दिसतं ट्रान्सपरंट. तसेच हे थोडंसं व्हाईट जेलीप्रमाणे सुद्धा दिसतं. तुम्ही जर हे हातात घ्याल तर अजिबात हे हातामध्ये येत नाही, हातातून सटकून जातं. या फळाला जर आपण कापलं ना तर आतमध्ये सुद्धा याचं थोडंसं पाणी असतं. हे ice apple तुम्हाला कापून देखील दाखवत आहे बघा. हे कापल्यानंतर यातलं जे पाणी आहे ते बाहेर येऊन जातं, त्यामुळेच आपण एका प्लेटमध्येच हे कापायचं आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुन्हा भेटूया एका नवीन सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.